बदल्यांसाठी आठ आठ दहा दहा लाख रुपये मागता तुम्ही त्यांना. जवळ बदली करायची असेल तर इतके पैसे लागतील, लांब कराय नाही तर मग लांब करून देऊ. ज्या नवीन मुली असतात त्यांचे सुद्धा किती होईल नीचपणा. सुप्रिया सुळे, अगं महाराष्ट्रभर नाचणं सोड, ती जी महिला आहे ना रयत शिक्षण संस्थेतली, तिला भेट ना, तिला भेटायला नाही तर गटाराला पण नाव देणार नाही Sharad pawar, गटाराला सुद्धा तुझं नाव देणार नाही रे कुणी. इतका पापी माणूस आहे तू. काय त्या लोकांचे हाल आहेत रे, किती भोगशील रे तू. आज त्यांचा आत्मा किती किती तळतळ करतोय त्या लोकांचा. खोटं करून सगळं हे जगजाहीर आहे, सगळं काही खोटं खोटं करून ती रयत शिक्षण संस्था घशात घातली या शरद पवाराने. याच्यावर कोणी करोडो रुपयाचा निधी सुप्रिया सुळेंच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेला आहे. संस्थेवर यांनी पिळाच मारून बसलाय. बरं हाच नाही, त्या संस्थेमध्ये रजिस्टर बॉडीवर सगळी लोक याच्या घरची घेतली त्यांनी. आज कर्मवीर भाऊराव पाटलांचे वंशज जे आहेत ते कुठे आहेत? जिल्ह्यापासून म्हणजे ज्या जिल्ह्यात ते आहेत त्या तिथनं त्यांना जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर अंतर त्यांच्या बदल्या केल्या जात आहेत बेकायदेशीर. ही जी आहे ना दमानियाबाई असेल, ही थोबाडतोंडी तृप्ती असेल, या बायकांनी असे प्रश्न घ्यावे ना हाती. किती नेणार आहे हा शरद पवारवर, काय नेणार आहे मला सांगा ना तुम्ही. हा मेल्यावर, अरे तू मड्यावर नेणार आहे का, तुझ्या त्या चितेवर बांधणार आहेत का तुझ्या? आणि याच्यामध्ये जी हेळसांड होती ना ती सर्वसामान्यांची होत चालली आहे. भयंकर मनमानी कारभार चालू आहे. ज्याला जसं वाटेल तसं तो वागतोय, ज्याला जसं पटेल तसं तो करतोय. कुणाला कायद्याची भीती नाहीये, कुणाला शासनाची भीती नाहीये, शासन होईल याची भीती नाहीये, कसली कसली भीती हे लोक बाळगत नाहीत. अगदी बिनधास्तपणे सगळं काही यांचं खुलेआम जे काही चालू आहे ना ते अगदी फार भयंकर परिस्थिती आहे. कुणाला सांगावं, कुणाला बोलावं, कुणाकडं कैफियत मांडावी, सर्वसामान्यांचा वाली कुणी आहे का? अशी परिस्थिती एकंदरीत झालेली आहे. प्रत्येक गोष्टीला कोर्टामध्ये जायला जे सर्वसामान्य लोक असतात त्यांची एवढी हिंमत नसते. कोर्टात गेल्यावर सुद्धा वकील मॅनेज करतायत, इव्हन जज सुद्धा मॅनेज करतायत. इतपत लोकांची मानसिकता झालेली आहे किंवा इतक्या खालच्या थराला लोक गेलेले आहेत. जो रयत शिक्षण संस्थेचा विषय माझ्याकडे आलेला आहे तो त्या पीडित महिलेबरोबरच जवळजवळ दहा ते पंधरा शिक्षक माझ्याकडे आलेले आहेत आतापर्यंत. अजून त्यांचा आकडा किती वाढेल. आणि इतकी वाईट परिस्थिती आहे त्या शिक्षकांची. त्यांना त्यांच्या जिल्ह्यापासून, म्हणजे ज्या जिल्ह्यात ते आहेत त्या तिथनं त्यांना जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर अंतर त्यांच्या बदल्या केल्या जात आहेत बेकायदेशीररित्या. काहीच नाही, संस्था सांगेल तसंच त्यांनी ऐकायचं. संस्थेचा मनमानी कारभार चालू आहे आणि जर संस्थेचं त्यांनी ऐकलं नाही तर संस्था त्यांना असं बेकायदेशीररित्या जा कोर्टात मध्ये, मग घाला हेलपाटे, जा कोर्टात मध्ये, करा पैसे खर्च. मानसिक त्रास त्या लोकांना देण्यात देणं चालू आहे. मानसिक त्रास हे त्यांचे ते प्रश्न ऐकून आणि त्यांची ते ऐकून ना खरंच ही जी आहे ना दमानियाबाई असेल, ही थोबाडतोंडी तृप्ती असेल, या बायकांनी असे प्रश्न घ्यावे ना हाती. किती किती अशा लोकांवर अन्याय होतोय, या लोकांचे प्रश्न हाती घ्या की. हे तुम्हाला दिसत नाहीये का? किती त्रासात आहेत ती लोक. अरे खोटं करून सगळं हे जगजाहीर आहे, सगळं काही खोटं खोटं करून ती रयत शिक्षण संस्था घशात घातली या शरद पवाराने. याच्यावर कोणी एक बो एक शब्द बोलायला तयार नाहीये. बोला ना. अरे गुगलला जर सर्च केलं तर त्यांचे पेपर निघतायत की कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कुठल्या उद्देशाने ती संस्था स्थापन केली होती, त्यांची जी अगोदर जी घटना होती ती का बदलण्यात आलेली आहे संस्थेची. तत्कालीन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अध्यक्ष केलं होतं, तो अध्यक्ष कायमस्वरूपी कायमस्वरूपासाठी त्यांना अध्यक्षपद ते बहाल केलेलं नव्हतं. जो ज्या वेळेला मुख्यमंत्री असेल त्यावेळेला तो अध्यक्ष त्या संस्थेचा असेल, परंतु या माणसाने मात्र त्या संस्थेवर यांनी पिळाच मारून बसलाय. बरं हाच नाही, त्या संस्थेमध्ये रजिस्टर बॉडीवर सगळी लोक याच्या घरची घेतली त्यांनी. आज कर्मवीर भाऊराव पाटलांचे वंशज जे आहेत ते कुठे आहेत? ज्यांची खरं या संस्थेवर ज्यांचा अधिकार आहे ती लोक कुठं आहेत? फार भयंकर परिस्थिती आहे. फार वाईट वाटतंय हे सगळं ऐकून की दिवसभर त्या लोकांचे कॉल चालू असतात त्या शिक्षकांचे आणि ते त्यांची कैफियत मांडत असतात, ते त्यांचं दुःख सांगत असतात की किती हेळसांड त्या लोकांची. कशामुळं इतका माज असावा का? काय नेणार आहे हा शरद पवारवर? काय नेणार आहे मला सांगा ना तुम्ही. हा मेल्यावर, अरे तू मड्यावर नेणार आहे का? तुझ्या त्या चितेवर बांधणार आहेत का तुझे लोक गेल्यानंतर? झालंय ना, गेलंय ना गौऱ्या मसनात मध्ये तुझ्या. किती दिवस आणखी छळणार तू? किती दिवस छळणार? अरे ही लोक किती तळतळाट या लोकांचा घेत असशील तू.
तू जर चांगला असता अध्यक्ष पदावर त्या, ठीक आहे, तू जरी त्याच्यावर बसलाय ना पिळा मारून, तरी जसं ते टाटाचे आहेत ना रतन टाटा, मी या फ्लॅटमध्ये राहते का, माझा मालक टाटा कंपनीमध्ये होता, या मालकाचे आहेत ना चार फ्लॅट आहे, पगार त्यांना छान, सगळ्या सुख सुविधा. अरे त्या टाटा कंपनीमध्ये बघायचं कुठलाच कामगार असा नाही की जो तळतळ करेल, अजिबात नाही. भरभरून बिचाऱ्यांनी दिले त्यांना. तुम्हीच मालक आहात कंपनीचे, हे त्यांचे वक्तव्य माझे मालक सांगतायत किंवा टाटा कंपनीचे कर्मचारी सांगतायत की त्यांचं वक्तव्य असं असायचं, तिथं कुठलाच अधिकारी कुणावर त्या कंपनीतला कुणावर अन्याय करणार नाही, कुठलाच अधिकारी नाही टाटा कंपनीतला. साधा हेल्पर असला ना त्याच्यावर सुद्धा अन्याय होणार नाही. का तो मालक आहे ना दिलदार होता, मालक मालकाने ठरवलेलं होतं कुणाचंही मन दुखवायचं नाही, खोटेपणा करायचा नाही. मला वाटतं कालांतराने रतन टाटाच्या नावाने बऱ्याच ब्रिज असतील, विमानतळ असेल, रेल्वे स्टेशन असतील, अशा ठिकाणी हायवे असेल, अशा ठिकाणी त्यांचे नावं देण्यात येतील, अगदी देण्यात येतील. परंतु तुझं आहे ना गटाराला पण नाव देणार नाही Sharad pawar, गटाराला सुद्धा तुझं नाव देणार नाही रे कुणी. इतका पापी माणूस आहे तू. काय त्या लोकांचे हाल आहेत रे, किती भोगशील रे तू. आज त्यांचा आत्मा किती किती तळतळ करतोय त्या लोकांचा, किती त्या लोकांचा आत्मा तळतळ करतोय, किती तळतळाट घेशील रे, अख्खं चिटकायला आलंय ना. किती नीचपणा सुप्रिया सुळे. अगं महाराष्ट्रभर नाचणं सोड, ती जी महिला आहे ना रयत शिक्षण संस्थेतली, तिला भेट ना, तिला भेटायला नाही का वेळ तुला? ती महिला तुझ्या त्या निसर्ग भवनच्या ऑफिसला फोन करतीये, हा त्या निसर्ग भवनच्या ऑफिसला फोन करतीये, विचारती तुम्ही आहेत का, मला मला भेटायचंय सुप्रिया सुळेंना. ती बाई म्हणते तुम्ही व्हॉट्सअपला निवेदन पाठवा, व्हॉट्सअपला निवेदन पाठवलं, काहीच नाही त्याच्यावर प्रतिक्रिया तुमची, का बरं? हेच जर प्रकरण सत्ताधारी पक्षाच्या निगडीत असतं तर आकांत तांडव केला असता तुम्ही लोकांनी, आकांत तांडव केला असता तुम्ही लोकांनी. किती नालायकपणा, किती नालायकपणा करावा. सुधरा रे Sharad pawar पिल्लावळ, सुधरा. किती नीचपणा रे करताय तुम्ही, किती लोकांचा तळतळाट घेताय, रडतायत ते शिक्षक लोक, रक्ताचे अश्रू रडतायत, किती हाल करताय तुम्ही त्या लोकांचे. आ तुमच्या सत्तेच्या आणि पैशाच्या जीवावर तुम्ही सर्वसामान्यांची पिळवणूक लावलीये, मनमानी कारभार लावलाय.
अरे आज तुमची सत्ता नाही तरी सुद्धा तुमचा तुम्ही एवढा छळ त्या लोकांचा करणं लावलाय. ज्या वेळेला तुमची सत्ता असेल त्यावेळेला तर तुम्ही काय केलं असेल रे, काय केलं असेल. बदल्यांसाठी आठ आठ दहा दहा लाख रुपये मागता तुम्ही त्यांना. जवळ बदली करायची असेल तर इतके पैसे लागतील, लांब कराय नाही तर मग लांब करून देऊ. ज्या नवीन मुली असतात त्यांचे सुद्धा किती होईल, सगळं सगळं बाहेर येईल, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला कुणाला सुट्टी नाहीये, सगळं बाहेर येईल, लक्षात ठेवा. कुठल्याही गोष्टीचा आहे ना अंत असतो रे, शेवट हा निश्चित आहे. तुम्हाला किती पाप करायची ना ती करा, तुम्हाला किती छळायचं ना सर्वसामान्यांना ते छळा, पण तुमचा मात्र आता आहे ना अंत निश्चित आहे, कारण विषय माझ्याकडे आलेला आहे आणि संगीता वानखेडे मॅनेज होणारी नाहीये. गावडे जे निरोप देतोय ना तू याच्या त्याच्या थ्रू, शांत बस, कळलं ना? निरोप देणं बंद कर, बरोबर तुझी वाजणार आहे बँड. नीच लोक आहात, नीच, भयंकर विचित्र आहेत, भयंकर. दररोज कितीतरी फोन येत आहे तो दररोज. काही लोक तर ना रुजू आहेत आणि ते सांगतायत ताई आमचं नाव घेऊ नका, पण भयंकर खरंच त्रास आहे. खरंच याच्या घशातनं काढून घ्यावं ताई संस्था. सर्व सर्व त्या संस्थेमध्ये जे पदाधिकारी आहेत ना ते सगळे याच्या जवळचे लोक आहेत, सगळे याचे नातेवाईक आहेत. संस्था तुझ्या बापाची का रे Sharad pawar? हा, ती संस्था उभारली कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पत्नीने मंगळसूत्र मोडलं गळ्यातलं. गोरगरिबांच्या आदिवासी मुलांना शिक्षण मिळावं. अरे रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातली एक नंबर संस्था आहे. त्या रयत शिक्षण संस्थेचं सगळं काही बघतंय ते सरकार. त्या शिक्षकांचे पगार सरकारच्या हातामध्ये, रयत शिक्षण संस्थेचे जे काय बांधकाम असेल किंवा काय असेल ते सगळं काही शिक्षण याच्या हातामध्ये, सरकारच्या हातात. आणि त्या संस्थेची मलाई खातात हे त्या शिंदेंनी मागं टाकलं होतं ना, करोडो रुपयाचा निधी सुप्रिया सुळेंच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेला आहे शरद पवारांनी. फार विचित्रपणा चालू आहे हो, फार विचित्रपणा चालू आहे. भोगतील पण हे लोक, आणि भोगतायत जिवंतपणीच, भोगतायत जिवंतपणीच. फार त्या लोकांना भेटले ना आज मीच नर्वस झालेली आहे. जो काय प्रकार चालू आहे तो. चला फडणवीस साहेबांची वेळ घेऊ, बघूया काय होतंय ते. परंतु मी मात्र त्या लोकांना न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. ज्या पद्धतीत त्यांची हेळसांड झालेली आहे, खरंच खूप त्रास आहे त्या लोकांना, खूप त्रास आहे.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.